अंगावर असा काटा येत आहे की असं आतून हुंदका दाटून येत आहे की बाबा त्यानं त्याचा सत्कार राहून गेला. त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यातर्फे माफी मागतो, नावाबद्दल खालीवरी झाला असेल, ठीक आहे. तरी असे पण मित्र असतात की आता बघून घ्या, तुमच्या समोरच आहे, बोलता येत नाही माणसाला, एवढा हुंदका असं मन भरून आलं, एवढी कशी मदत केली असेल विचार करा आता. कारण आपल्या गावामध्ये बरेच आता असं झालं की बाबा पुढे चलत तर पुढे जाऊ द्यायचं नाही, पाय ओढायचं चलय. पण त्याच्यामध्ये बी एक दोन असतात मित्र, जसं की रामाच्या वनवासामध्ये लक्ष्मण होते, तसं लक्ष्मणासारखे मित्र असतात, जाय तू पुढे मी बघून घेतो, मी आहे म्हणणारे पण असे असतात. तशामध्ये आपले सुनील वसमते सर हे आहेत परशुराम सरांच्या पाठीमागं, त्यांच्या सत्कारामध्ये राहून गेल्याबद्दल मी क्षमस्व मनातून माफी मागतो. अजून त्यांना बोलू स्टेजवर आल्यानंतर, त्याच्यानंतर पुढे बोलतील आपले सर.
माझ्याबद्दल तर सर्व गावकऱ्याला माहितीच आहे. आपला हनुमंत म्हणत होता की शेताकडे काम लागलेलं आहे म्हणून मी शाळेत आलो, आणि माझं उलटं होतं, मी शाळेत मार भेटलेला आहे म्हणून शेताकडे गेलो. अगोदर काय झालं, माझा भाऊ नरशीला शाळेला आहे म्हणून माझ्या वडिलाला नरशीला शाळेला टाकायला लावलं मला. त्याला जास्त पैसे भेटले तिकटाला, त्यानं काय खिशातून पैसे ठेवला जमा, आपण खर्च करायचे या विचारानं नरशीला टांग गेलो मी पण. तिथं मार भेटल्याच्या नंतर 2 वर्ष, 5वी, 6वी आणि 7वी, 3 वर्ष तिथं नंतर गावात निघून आलो. मग मला शेताकडे चांगलं वाटलं. शेताकडे करत करत 8वी, 9वी, 10वी, 10वीला आलो. 10वीला आल्याच्या नंतर <clears throat> परीक्षा झाली. परीक्षेमध्ये जाऊन जाऊन विषय कोणता जावं, इंग्रजी, गणित. माझा मराठी विषय गेला. मराठी विषय गेला, लगेच सप्लिमेंटरीला मी मराठी विषय काढला. मग 11वीला ॲडमिशन करावं, केलं नाही. 2-3 वर्ष शेताकडेच. 2-3 वर्षानंतर माझ्या चुलत भावाचं ॲडमिशन करायला कोनवळी गुरुजी घराकडे आले, त्यांच्यासोबत माझी TC दिलो मी त्याला. मग तेव्हा नकला बंद होता, आणि जेव्हा नापास झालो 10वीला तेव्हा नकला चालू होता. मग नकला बंद होता, आता काय करावं. आर्टमध्ये ॲडमिशन घेतलं, संगीत विषयाचे कसे मसे मार्क भेटले. मग आता अभ्यासाची गरज वाटू लागली, आता नकला तर बंद झाला, आधीच आपलं मराठीच गेली पहिले, मग काय करावं.
मग अभ्यास केलो मी, पास होयापुरता अभ्यास केलो, काहीतरी येईल, काहीतरी लिहल, वाचिलं पुस्तक आणि आर्ट होतं, निघून गेले 12वी. 12वी निघून गेल्याच्या नंतर 12वी निघाल्यानंतर मला वाटलं आता बघावं काहीतरी नोकरी लागेल, काहीतरी होईल. मग मी नांदेडला गेलो. माझे मित्र सुनील वसमती नांदेडला होता, त्याच्यावर फोनवर कॉन्टॅक्ट चालूच होता माझा. मग गेलो नांदेडला. नांदेडला गेल्याच्या नंतर आता तिथं काय येईना चला मला, बेरीज बी येईना चली, वजाबाकी येईना चली, काय येईना चला, काय करावं, गावाकडं जावं, काय जावं वाटणार चला गावाकडं. सगळं गाव घराकडून पैसे भेटले महिन्याच्या महिन्याला. मग क्लास लावला, का क्लास लावलं की मग अभ्यासाकडे लक्ष झालं, गणित चांगलं झालं, सगळे विषय हळूहळू चांगले झाले, अभ्यास चांगला झाला, सगळं चांगलं झालं. त्याच्यामध्ये परत लॉकडाऊन, जागे कमी कमी निघाली, एक दोन जागे राहत गेले पोलीस भरतीला जिल्ह्याला कास्टला, आणि ओपनलाही काही दोन चारच राहत गेले, असे लई राहत गेले नाहीत. या 2-3 वर्षामध्ये जेवढे जागे निघालेत तेवढे जागे राहत गेले नाहीत. पहिलं लॉकडाऊनमध्ये तर सगळं बंदच होतं. लॉकडाऊनमध्ये गावाकडं 2019-20ला गावाकडं आल्याच्या नंतर लग्न करून घेतलो. मग लग्न करून घेतल्यावर तर गुन्हा बसावं, आपलं आपलं शेताकडे करावं.
वर्दी.
आता ते अभ्यास झालेला होता तिथं आणि माझ्यासोबतचे मित्र लागलेले होते, म्हणजे आपण बी त्याच्या रेंजमध्ये होतो, मला हे माहीत होतं आपण लागू शकते, आपल्या थोड्या थोड्या चुकामुळे राहून गेले आपण मागं. मग काय करावं, आता नांदेड आता ट्युशन झालं होतं, सगळं अभ्यास झाला होता, सगळं झालं होतं. मग आता नांदेडला कशाला जायचं परत ट्युशन करायला. मग आता गावातच मित्रासोबत, आता दुसरे मित्र, ते तर मित्र <laughs> नांदेडचे मित्र तर दुसरे तिथंच राहिले. आता मी गावाकडे अडकून बसलो, आता दुसरे मित्र गावाकडले, मग गावाकडे रूम केला एक दोन जागी, कुठं कम्फर्टेबल वाटणार गेलं. मग शेताकडे पत्र मारले आम्ही शेता आमच्या गावाखोरी. मग तिथं आता या 2 वर्षामध्ये तिथं अभ्यास करू लागले आम्ही दोघं चौघं. मग अभ्यास करत ह्या वर्षी, गेल्या वर्षी परीक्षा झाली माझी. गेल्या वर्षी माझ्या हातातून एक चुकून 1 मार्कानं राहून गेलो. मग आता पुढे जागा निघतील न निघतील याचा विचार न करता कंटिन्यू मी अभ्यास चालू ठेवला, ग्राउंड पण चालू ठेवलं आणि यावर्षी माझं ग्राउंड पण चांगलं आलं आणि लेखीला मार्क पण चांगले पडले. माझ्या कास्टमध्ये आपल्या मी ओपनमध्ये फर्स्ट नंबरला आहे माझ्या कास्टमध्ये, परकल बसमध्ये.
तर अशा प्रकारे मला यश भेटलं. परंतु हे यश करत असताना मला पावलोपावली म्हणजे काय चुकलं आहे काय नाही ह्याचे जे मार्गदर्शन केले आहेत माझे मित्र, सर्व मित्र आहेत, पण त्या मित्रामध्ये सिंहाचा वाटा माझा सुनील वसमतीचा आहे. त्याने वेळोवेळी मला तर मार्गदर्शन केलेतच, परंतु गावातली जे पोलीस भरती करतात त्यांना पण मार्गदर्शन, त्याच्यासाठी प्रश्नपत्रिका काढणं, रविवारी आपल्या गजानन बाबापाशी परीक्षा घेणं, जे गरजू आहेत ते परीक्षा देत गेलेत, आपले मार्क चेक करत घेत, आपण किती पाण्यात आहोत काय नाही हे पण चेक करत घेत. अशा प्रकारे त्यांनी मदत केली सर्वांना. आता त्यांना बोलवायची इच्छा होती, ते कुठं आहेत काही बोलते नाही, एवढंच बोलतो, बोला नाही त्याला करू का सत्कार
बोलते येऊ दे का? कॉल कर.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.